चला नंदुबाईला घेऊन काल गेली आता शॉपिंगला, आज म्हणला तर रानात कांदा काढायचा झाला होय. <laughs>
<laughs> कांदा काढायचं येऊ दे मग काढू की.
त्यांना म्हणलं आता कांदा काढाय अजून तीन महिने झाले, अजून दोन महिने टाइम असतो. पण अजून आप्पा म्हणलं महिना दीड महिने काढायचं, पाणी कमी आलं की काढावं लागतो ना.
हम्म.
पाणी नाही पुरल्याचं असा आपला कांदा आलाय. तुम्हाला माझ्या व्हिडिओत तर बघायला भेटेल महिन्यात दोन महिन्यात, हा दीड एक महिन्यात इरळायला लागल.
चांगला आला आणि महिन्यात निघनच की. विरळावं लागेल. हम्म. म्हणजे मोठा मोठा काढून परत पाणी द्यायचं.
म्हणजे मोठा मोठा काढाय मग बारका बारका परत येतो का.
मोठा होतो हा.
आणि ह्याच्यात आपण लसूण पण लावलेला आहे, तुम्हाला लसूण पण दाखवलाय लय वेळा व्हिडिओत. लसूण कसा भाजीत लसूण घरगुती म्हणलं तरच चांगला होय,
नाही, प्रत्येक भाजी लसणाचा तडका असला तरच भाजी टेस्टी.
भाजी टेस्ट चवदार लागते. तर लावलाय तीन साडेतीन किलो लसूण लावलाय. काय म्हणलं आपल्याला दिवाळीत चिवडा वगैरे बनवायची ऑर्डर असती, त्याला पण आपली घरगुती लसणाची चटणी होईल होय.
हो असते की.
त्याच्यामुळं मग ती घरगुतीच केलं ह्या वर्षी, सगळं घरगुती करू करावं म्हणलं. म्हणजे तवा पण आम्ही केलता ना, तवा पण वरकुट्याच्या मामाकडून आणला होता लसूण, त्यांनी पण घरनच लावलेला होता.
घरचाच होता.
तीच आम्हाला इतके दिवस म्हणजे लसूण देतात, तीच होता आपल्याला विकत आणला होता आम्ही एक पाच सहा किलो लागायचं म्हणून ह्याला. पण आता तरी स्वतःच्या रानातच रान असून मग तसं का, पण ह्या वर्षी कांदा केलाय, दरवर्षी ह्याच्यात मका होती, मग मकात कसा लसूण यायचा, मकत नाही नाहीत लसूण.
हम्म, नाही एखादा सारा स्पेशल करून लावायला लागतो.
हा पण लावत नव्हते आईला. हम्म आधी लावायची आई म्हणल्या, पण आता एक चार पाच वर्षात कंटाळा केलता, व्हायचं हातपाय ही जरा दुखत्यात ना, त्याच्यामुळे म्हणल्या राहू दे काय तेव्हा आणायचं म्हणलं आणाईल. पण आता मी आली की हे <laughs> आता परत मी सुरू केलं.
हो. खंबीर मालकीन आली आता.
<laughs>
खरंच काम करता तुम्ही रानातलं घरचं.
खंबीर मालकीन आली म्हणते <laughs>
शुभ्रा शुभ्रा.
म्हणून मग लावला अख्ख्या कांदा सगळ्या ह्याने लावलाय वरील. इकडं बाई दोन तीन सारं सुटलं असेल ना, तिकडं वर सगळं ही एवढं सगळं.
तुमचा कांदा एकराच्या वर असणार आहे हे, आहे का नाही?
हा हम्म हा म्हणजे आम्ही रानात जातो, रानातलं काम करतो, पण आम्हाला माहितच नाही आमचं रान कुठं कुठं आणि किती किती आहे असं म्हणून.
एकराच्या वर आहे.
सगळीकडे थोडं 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 रान आहे ना, त्याच्यामुळे ओळखू येत नाही.
तुकडी तर तुकडी.
आता खाली तिथं मोहगणीचं तुकडं आहे, तिथं म्हणजे असं रुंद कमी आहे पण लांब किती आहे, लय लांब आहे.
हम्म.
अर्धा एकर असेल असं वाटतंय मला, पण माहित नाही. ते आता सगळं जे असतं ना ती आपण म्हणत नाही घरातलं मोठा माणूस असतं ती आप्पा, आप्पांना आमचं सगळं माहिती. ही कांदा पण जी केलाय ना ते आप्पांनीच केलाय. पेरला आप्पांनी, आम्ही लसूण लावला. ड्रीप ही हातरू लागाय म्हणजे आम्ही मदत करू लागायला येतो रानात.
तुम्ही ह्याला स्प्लिनकर केलंय ना?
हा
ते तसलं
हा
नाही, रेन ड्रिप. रेन ड्रिप ती काय ती खाली या.
रेन रेन ड्रिप.
म्हणजे ती पावसाळ्यात पाणी येत.
हा वरण असं पावसागत पडतं.
हां.
कसली केली?
ड्रीप आपाला भिजवायचा ताप होतो. आता आई मी आम्ही सगळी ऑर्डरीला गुंततो ना, ऑर्डर भरपूर असल्यामुळे मग ती बनवून द्यावं लागतात. मग त्याच्यामुळं मग इकडं आपणला रानातलं एवढं हँडल होत नाही. मग ड्रीप हातरून दिली की सहा सहा नळ्यावर ना, सहा सहा नळ्यावर पाणी सोडायचं फक्त. ही झालं भिजवायचं सहा नळ्याला की वर सोडायचं, ती सहा झालं की तिकडं मग सोडलं की दारी द्याय नको, धराय नको, उठाय नको, बसाय नको. म्हणून मग ती हिथं केलंय. आता नंबरात पण बघू करू हळूहळू, सगळं करायचं पण वाईस दम असतो. <laughs>
हळूहळूच होती कुठली बी गोष्ट.
एकत्र होत नाही हळूहळू हळूहळू. आज ह्या दोन महिन्यांनी ही, तीन महिन्यांनी ही, चार महिन्यांनी ही, असं जसं येत राहील आपल्याकडं तसं.
हम्म.
तर असू द्या, कसा वाटला रानातला छानपैकी व्हिडिओ. पोरं बिरं सगळी घरी सोडल्या तर इतकं ऊन लागतंय नाही.
उन्हाच्या कारात आलोय आता एक वाजत गेली.
आणि आम्ही आलो टू व्हीलरवर.
हम्म.
पोरांना आणायचं म्हणलं की मग चार चाकी पण घेऊन आलो असं, पण पोरांचं काही रानात काम नाही ना. आपण फिरून ही करून इथं कविता आत्या राहतात आमच्या, त्यांच्यात येऊन थोडा वेळ बसलो ही होतो. त्याच्यामुळं मग तिथनं आता रानात आलो. आई म्हणली रानात जावा कांद्याला. रानात काय काम असो अगर नसू, पण आमच्या आईचं म्हणणं असतं आठवड्यातनं दोन आठवड्यातनं येडा करून यायचं.
येडा हा.
म्हणजे काय झालंय नेमकं आपल्याला कळतं ना येडा केल्यावर, कुठं काय कुठं काय.
नाही कांदा वलाय अजून नाही भिजवायला आला.
भिजवाय नाही आलं. हा वलाय. तर असू द्या, बाय बाय सगळ्यांना.
Bye bye.
आणि टाका ऑर्डर. आता शेवटचा दिवस आहे फिरायचा, उद्यापासून आपण अजून कामाला लागणार आहे. एक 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 बनवून द्यायचं.
ओके.
ऑर्डरी भरपूर येऊन पडल्या ते. आता चाललंय बटाटे आणायला, बघू आता आज चार वाजता एक शंभर किलो तरी बटाटा आणावा लागेल. चिप्स ही करायचं
चार वाजता नाही त्याला तुम्हाला सकाळचं जावं लागतं मार्केटला.
सकाळ सकाळ शंभर किलो बटाटा तुम्ही म्हणसाल तर चिप्स वाहिलं, शाव बटाटा चकली वाहिली, शाव बटाटा पापडी वाहिली, सगळं वेगवेगळं बनवायचंय आपल्याला.
सहाच्या आसपास सकाळ.
ज्वारी बाजरीच्या अं, बाजरीचं तर नाही काय ह्या म्हणतात खरवडा बनवा, आपण बघू आता.
भातवडे
ज्वारीचं तर आपली घरगुती ज्वारी,
नाही, बाजरीचे खरावडे पण लय आवडते सगळ्यांना. गेल्या वर्षी माझे लय गेलते.
आमच्यात तर म्हणजे बाजरी पण घरगुती आणि ज्वारी पण घरचीच आहे. त्यामुळे ज्वारीच्या पापड्या केल्यात मी, सुरू केल्या ज्वारीच्या पापड्या, नाचणीच्या पापड्या, तांदळाच्या पापड्या, जी काय आपलं सगळं घरचा मटेरियल आहे ना ती सगळं चालू केले.
घरची बाजरी आहे गावरान.
बटाटा हे आणायचा आता चांगला मोठा छान असा बघून एक शंभर किलो तर दोन पिशव्या पन्नास पन्नास किलोच्या आणि बनवायचं चालूच की. आता वस्तीला पण यायला लागले. काल ते आले नव्हते ते आता म्हणल्या आम्हाला पण दी म्हणल्या करून, काय असेल ती देऊ पण बनवून दी म्हणल्या. कसं ज्याला माहित असतं ना ती बनवतं वेफर्स जास्त करून.
वेफर्सच जुळत नाही जास्त. हम्म.
त्याच्यामुळे त्या म्हणल्या की दी बनवून मला, म्हणलं बर. तर सगळ्यांच्या ऑर्डर द्यायच्या तुम्हाला एक तीन ते चार दिवसात ज्यांनी ज्यांनी ऑर्डर टाकला त्यांच्या सगळ्यांच्या मिळून जातील.
Bye bye.
Bye bye सगळ्यांना.